भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
लोकमाता पहिली धनगराची हजी, लोकमाता पहिली धनगराची हजी, जी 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 जी.
राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री श्री संजयभाऊ सावकारे यांच्या मार्गदर्शनाखाली येत्या नऊ तारीखला अहिल्याबाई होळकर व जागतिक महिला दिन निमित्त प्रतिष्ठा महिला प्रतिष्ठा महिला आघाडीच्या अध्यक्षा श्री रजनीताई सावकारे यांनी दरवर्षाप्रमाणे ह्या वर्षी पण एक एक अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनावर आधारित दे देखावा सादर केलेला आहे. व आम्ही मागच्या वेळेस बघितलं होतं राणी लक्ष्मीबाई झाशीचं अक्षरशः अंगाला शहारे देणारे हे जे ताईंची जे टीम आहे हे एवढं छान नियोजन करतात. याच्याकरता मला माहिती पुरा भुसावळच्या महिला व जे मुलं आहे मुली यांनी हा देखावा जरूर यायला इथे स्टार लॉनला नऊ तारीखला यायला पाहिजे. आणि जो तुम्ही त्यावेळेस जो बघितला नाही आहे सेम तसंच एकदम हुबेहूब या याची ना तिथे अहिल्याबाई होळकरची नाटक त्यांनी ठेवलेलं आहे. त्यांनी प्रत्येकाने तिथे स्टार लॉनला नऊ तारीखला येण्याचे करावे.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.